बामणाला वाटत नाही की हे माणसं आहेत, तुम्हाला तर वाटायला पाहिजे. मी भटक्या विमुक्तातला आहे, आम्ही माने सर दिसलो नाही, ही खंत आहे. मग आम्हाला बौद्ध व्हायचंय, कसं करणार, कसं यायचं? बामण जबरदस्ती आम्हाला म्हणतो तुम्ही हिंदू आहे, तुम्ही म्हणता बौद्ध नाही, करायचं काय? साथियो, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे विषय आपल्यासमोर मांडलेले आहेत त्या विषयावरती बोलण्यासाठी रिसर्च करणारे लोक आहेत. मॅडमने ओळख करून देण्याच्या अगोदर कदाचित माझ्या कम्युनिटीबद्दल बोलले असते तर मग तुम्हाला आणखी लक्षात आलं असतं, किंवा जे मला घरामध्ये बसून ऐकतील या लाईव्ह शोमधून त्यांनाही समजलं असतं. मी भटक्या विमुक्तातला आहे आणि त्यातही ब्राह्मणाने ज्या जातींवरती गुन्हेगारीचा शिक्का मारला होता अशा गुन्हेगार जातीमधला आहे. आणि हे मला अभिमानाने या ठिकाणी सांगायचं आहे की तुम्ही सगळे नवबौद्ध या ठिकाणी बसलेला आहात. तुम्हा सर्व नवबौद्धांना माझा तंत्र आणि बुद्धिस्टाचा सप्रेम जय भीम नमोबुद्ध आहे. साथियो, या ठिकाणी मी नियोजित वक्ता नाही आहे, तरीसुद्धा खरात सरांनी मला वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो. या अधिवेशनामध्ये एक प्रश्न मी तुमच्यासमोर उपस्थित करू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण भारत बौद्धमय करण्याचं स्वप्न का पाहिलं? चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला त्या घाणीतून बाहेर काढलं, नवं जीवन दिलं आणि मग हे सगळं करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद देऊन घेऊन घोषणा करायची काय गरज होती? संपूर्ण भारत बौद्धमय करायचं आम्हाला आजपर्यंत हे कळलेलं नाही. आणि मग संपूर्ण भारत बौद्धमय करायचं आहे, काही लोक खरात सर त्या दिशेने निघाले पण पण त्यांना आम्ही भटकीमुक्त काय दिसलो नाही. त्यांना असं वाटत, बामणाला वाटत नाही की हे माणसं आहेत, तुम्हाला तर वाटायला पाहिजे. मग भटके कोण आहेत? भारताच्या इतिहासामध्ये जर आम्ही पाठीमागे गेलो तर भटके भारतामध्ये नाही आहेत, कारण भारताची सभ्यता ही नागरी सभ्यता आहे. हडप्पा मोहनजोदडोमध्ये जर तुम्ही गेला, दोन दोन मजली तीन तीन मजली इमारती आहेत, नागरी वसाहती त्या ठिकाणी होत्या. मग भारतामध्ये आज असणारे चौदा कोटी भटके मुक्त आले कुठून?
हा भटकंतीचा इतिहास जर शोधायला गेलं, मी दोन हजार सोळाला बामसेफमध्ये आलो आणि बामसेफचा केडर कॅम्प मेसराम साहेबांचा सुलतान बत्तीरीला ऐकला आणि त्याच्यामध्ये साहेबांनी सांगितलं की भारताची सभ्यता संस्कृती ही भटकी नाही आहे, नागरी सभ्यता आहे. मग मला प्रश्न पडला, मी भटक्यातला आहे, मग हे भटके आले कुठून? हे परग्रहावरून आलेत का दुसऱ्या देशातून आले? भानगड काय आहे? आणि हे शोधता शोधता एक शोध लागला साथी हो. कदाचित स्कॉलर आहेत आपल्याकडे, रिसर्च करणारे लोक आहेत, प्रताप साठे सरांना आम्ही वाचत असतो, खरात सरांना ऐकत असतो, तर्क वेगळा असू शकतो, परंतु बुद्धिझमचा जर इतिहास शोधायला गेलो आम्ही तर सम्राट बृहद्रथाच्या हत्येनंतर पुष्यमित्र शुंगाने बौद्ध भिक्खूंची जी कत्तले आम या देशामध्ये केली, त्यानंतर भटके भारतामध्ये आहे. तोपर्यंत भटके भारतामध्ये नाही आहे. आणि भटक्यांचा इतिहासही कुणी लिहिला नाही, कारण पळून जाणाऱ्याचा इतिहास लिहिला जात नाही. फक्त बामण लिहितो, पळपुटा बाजीराव. बाकी पळणाराचा इतिहास कुणाचाच नाही आहे, फक्त बामणाचा आहे, पळपुटा बाजीराव पुण्यातला. त्यांचा पळून जाणार आहे युद्धातून तरी सुद्धा त्याचा इतिहास आहे, पण आमचा भटक्यांचा इतिहासच नाही. आम्ही चौदा कोटी लोक आहे. चार ऑस्ट्रेलिया भारतामध्ये फिरतायत, अर्धी अमेरिका भारतामध्ये फिरती, परंतु कुणाला माहीत नाही. आणि आमच्या बापानं, आमच्या मुक्तीदात्यानं आम्हाला सांगितलं संपूर्ण भारत बौद्धमय करायचं आहे. आणि जे लोक गेले भारत बौद्धमय करायला त्यांनाही आम्ही मानेसर दिसलो नाही. ही खंत आहे. मी भटक्या विमुक्तातला आहे. आमचे नेते अनिल कुमार माने साहेब या ठिकाणी आहेत, व्ही व्ही जाधव साहेब या ठिकाणी आहेत. बामसेफने जे आम्हाला प्रतिनिधित्व दिलं त्याचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही बामसेफच्या लोकांना सॅल्यूट करतो. हे आम्हाला हे माहीतच नव्हतं. आमच्या पिढ्यामध्ये चळवळ बाबासाहेब, फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराज भानगडी नाही आहेत. दऱ्याखोऱ्यामध्ये आणि जंगलामध्ये आम्ही दऱ्याखोऱ्याचं जंगलाचं सोडून द्या, आम्ही स्मशानामध्ये आहे. मसनजुगी नावाची एक जात आहे, ते मशनाच्या बाहेर येतच नाही. मग आम्हाला बौद्ध व्हायचंय, कसं करणार? काय लोक म्हणतात बाबासाहेबाच्या रक्तानेच बोलावं. आता नाही ना आमच्याकडं. आणि त्या बामणाच्या बाईने एक थेंब पण घेऊ दिला नाही पोस्टमार्टमला. त्याच्यात पाणी मिसळून आम्ही एक दोन सलाईन लावले असते आम्हाला, आणि झालं असतं आमचं. नाही ना, करायचं काय? आम्हालाही यायचंय बुद्धाच्या वाटेवर, कसं यायचं? बामण जबरदस्ती आम्हाला म्हणतो तुम्ही हिंदू आहे, तुम्ही म्हणता बौद्ध नाही.
करायचं काय? आज या ठिकाणी मी ऐलान करतोय, मी कुठल्या जातीचं नाही आहे, इथं प्रतिनिधित्व करतोय मी माझ्या कम्युनिटीचं, माझ्या क्लासचं. मी कास्टचं प्रतिनिधित्व करण्यासाठी इथं आलेलो नाही. मी भारतातील चौदा कोटी भटक्यांच्या वतीने या ठिकाणी या बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कमध्ये हे जाहीर करतो. जर तुम्ही आम्हाला बौद्ध समजत नसला, तुम्ही आम्हाला बौद्ध समजत नसला तरी ओरिजिनल बुद्धिस्ट आम्हीच आहे. आणि बामण जर आम्हाला हिंदू करत असला तर हिंदू बी आम्हीच आहे, बामण हिंदू नाही. बामणाने आमच्या धर्मात लुडबुड करायची नाही, आमचं आम्ही बघू काय करायचं ते. आमच्या लोकांना कुठं घेऊन जायचं आमचं आम्ही ठरवू, बामणाने आमच्या धर्मामध्ये हस्तक्षेप करायचा नाही. मग हे भटके आल्यानंतर भटक्यांची जी परंपरा आहे, पर भटक्यांची जी विरासत आहे, भटक्यांची जी संस्कृती आहे, आजही भटक्या विमुक्तातली लोक तीन दिवसाच्या वर एका ठिकाणी राहत नाहीत. तुम्ही बघा, शहरामध्ये वेगळा आहे, गावखेड्याकडे गेला तर तीन दिवसाच्या वर भटके एका ठिकाणी राहत नाहीत. तीन दगडाच्या चुलीवरच खातात, गॅसचा जमाना आहे. हातामध्ये संरक्षणासाठी त्रिशूळ आहे आणि कपाळाला एकतर आडवं तीन पट्टा आहे तर तो उभं तीन पट्टा आहे गंध. आणि आजही त्याच्या अंगावरती भगवी कपडे आहेत आणि बगले झोळे आहे. आणि तुमच्या दारात येऊन म्हणतंय अलख निरंजन. तुम्हाला वाटतंय तिकडलंच आहे. तुम्ही नकापासून केसापर्यंत न्याळा. भंतेजी होते इथे, जरा उभा राहा. आमचा भटक्या विमुक्तातला येणारा माणूस आणि भंतेजीमध्ये काय फरक आहे? फक्त केस वाढवले, दाढी मिशा वाढवली. हे काय? बृहद्रथाच्या हत्येनंतर पुष्यमित्र शुंगाने जो आदेश काढला होता, जो बौद्ध भिक्खूचं कत्लेआम करेल त्याचं मुंडकं घेऊन येईल त्याला शंभर सोन्याची नाणी. अनेक लोकांच्या अनेक भिक्खूंच्या कत्तली झाल्या. काही लोकांनी मिटिंग केली, चर्चा केली, वर्षावासामध्ये एकत्र राहिले आणि ठरवलं आपण सगळेच मेल्यानंतर हा जगाच्या मानवाच्या कल्याणाचा मार्ग खंडित होईल, मग गनिमी काव्याने लढलं पाहिजे. मोडेन पण वाकणार नाही या भावनेतून काम केलं तर शिवशाहीचं पेशवाईमध्ये रूपांतर व्हायला वेळ लागणार नाही. शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याने लढलं पाहिजे. पळून जाऊ, वाचू आणि हा जगाच्या कल्याणाचा मार्ग एका पिढीतून दुसऱ्या पिढीत, एका पिढीतून दुसऱ्या पिढीत, दुसऱ्यातून तिसऱ्या, तिसऱ्यातून चौथ्यात हा आपण पर्क्युलेट करत राहिलं पाहिजे. आणि त्यासाठी ते लोक पळतायत, आजही पळतायत.
पूर्वी आमचे भिक्खू चरत भिक्कवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखायसाठी पळत होते. आज आमचा भटक्या विमुक्तातला माणूस चरत भटके चारिकम परिवार हिताय परिवार सुखायसाठी जपतोय. त्याला परिवार जगवायचा आहे आणि परिवार जगवण्यासाठी या पद्धतीने तो काम करतोय. मी जे सांगितलं, भटक्या विमुक्तातली लोक तीन दिवस एका जागेवरती राहत नाहीत. तीन दिवसानंतर ती जागा आणि तिथले सगळे खुणा बुडवून जातात. कपाळाला तीन गण तीन पट्टे लावतात, हातामध्ये त्रिशूळ आहे आणि तीन चुलीवरच्या दगडाच्या चुलीवरचं खातात. हे तीन काय आहे? हे तीन दुसरं तिसरं काय नाही आहे. हेच त्रिरत्न, हीच त्रिरश्मी बुद्ध धम्म आणि संघाचं प्रतीक आहे. आणि त्यांनी तंत्र डेव्हलप केलं. भटक्या विमुक्तात महाराष्ट्रात बेचाळीस जाती आहे, प्रत्येक जातीची लँग्वेज वेगळी आहे, कोड लँग्वेज आहे, बामणाला कळतच नाही. आणि आजही आमचा ब्राह्मणाच्या पोलीस व्यवस्थेवरती विश्वास नाही आणि ब्राह्मणाच्या न्याय व्यवस्थेवरती विश्वास नाही आहे. आजही आम्ही आमचे निर्णय बुद्धाच्या काळात ज्या पद्धतीने होत होते त्याच पद्धतीनं गण पद्धतीनं जात पंचायत बसून आमच्यातल्या आमच्यातच मिटवतो आणि आमच्यातल्या आमच्यातच आम्ही न्याय देण्याचं काम करतो. आमचा ब्राह्मणाच्या न्यायव्यवस्थेवर आणि पोलीस व्यवस्थेवरती विश्वास नाही आहे. हे आमचं रिलेशन आहे. म्हणून म्हणलं की तंत्र आणि बुद्धिस्टाचा नवबौद्धांना सप्रेम जय भीम नमो बुद्धाय. आजचा हिंदू धर्म ही बौद्ध धर्माची अवनत अवस्था आहे, हे अनेक इतिहासकारांनी सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे, ब्राह्मणाचा आणि हिंदू धर्माचा काही संबंध नाही आहे. आम्हाला जर संपूर्ण भारत बौद्ध करायचा असेल तर आम्हाला त्यांच्याकडे जावं लागेल, त्यांना बरोबर घ्यावं लागेल आणि ते बरोबर येणार नाहीत याची सुद्धा आमच्याकडे काय असली पाहिजे, कल्पना असली पाहिजे. त्यांना संभव समजून सांगण्याच्या पद्धती आम्ही डेव्हलप केल्या पाहिजेत. ज्या कम्युनिटीचा माणूस आहे त्या कम्युनिटीचा माणूस त्या ठिकाणी पाठवला पाहिजे. आणि हे आज मी या ठिकाणी जाहीर करतोय, भटके विमुक्तांचा आणि ब्राह्मणी धर्माचा काहीही संबंध नाही. धन्यवाद.